आपल्यासमोर एक रचना सादर. रचनेचं नाव आहे सैराट. या रचनेचा नायक आहे कॉर्पोरेटमध्ये किंवा उच्च पदावर काम करणारा व्यक्ती. ऊर फोडूनी काय साधले, स्पर्धा केली वेगाशी. ऊर फोडूनी काय साधले, स्पर्धा केली वेगाशी. श्वास असे सैराट धावले, धुंद झोंबलो वाऱ्याशी. प्राणप्रतिष्ठा पणास लावूनी, प्रीत फक्त ती पैशाशी. प्राणप्रतिष्ठा पणास लावूनी, प्रीत फक्त ती पैशाशी. भुजा पसरुनी असा झुंजलो, सदैव तत्पर लढण्याशी. भुजा पसरुनी असा झुंजलो, सदैव तत्पर लढण्याशी. क्षितिजावरच्या चांदणीला कवेत घेण्या कोण धावलो. क्षितिजावरच्या चांदणीला कवेत घेण्या कोण धावलो. सामर्थ्याचा माज काय तो, वैर घेतले साऱ्यांशी. सामर्थ्याचा माज काय तो, वैर घेतले साऱ्यांशी. सदैव जिने मज साथ दिली, प्रतारणा त्या सखयेशी. सदैव जिने मज साथ दिली, प्रतारणा त्या सखयेशी. नियतीने मग धडा शिकवला, साथही सुटली प्रीतीशी. नियतीने मग धडा शिकविला, साथही सुटली प्रीतीशी. वळून एकदा मागे बघता, कोणी न उरले हाकेशी. वळून एकदा मागे बघता, कोणी न उरले हाकेशी. वळून एकदा मागे बघता, कोणी न उरले हाकेशी. मी पण सारे मागे सरले, आता उरलो संन्याशी, आता उरलो संन्याशी. मावळतीचा सूर्यही आता हताश निर्जीव का भासतो. मावळतीचा सूर्यही आता हताश निर्जीव का भासतो. टपटपणाऱ्या अश्रूंचे हे तळे साचले उशाशी. टपटपणाऱ्या अश्रूंचे हे तळे साचले उशाशी. धन्यवाद.